नमस्कार. गोपाळने इंदूला पैशाची मदत केलेली असते. त्यावेळेला इंदू गोपाळला म्हणत असते, गोपाळ नको मला पैसे, काही एक गरज नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू याच्या त्याच्या दाराशी जाऊन मागतेस त्यापेक्षा स्वतःच्या मित्राजवळ मागना. अगं मी तुला नक्कीच मदत करेन. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, मी कधीच तुला सोडणार नाही. मी कायम तुझ्या पाठीशी उभा आहे. तेव्हा इंदू बोलते, हो गोपाळ, पण हे तुझ्या कष्टाचे पैसे आहेत आणि मी ते कसे काय आत्याच्या हाती देऊ? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मी तुझ्या आत्याच्या हाती देत नाही आहे. खरं सांगायचं तर माझ्या मैत्रिणीची काळजी दूर होईल म्हणून मी हे पैसे तुला देतो. तेव्हा इंदू बोलते, मग ठीक आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तुला हे पैसे व्याजासकट परत करायचे आहे, घ्यायचे आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू अगं आपल्या दोघांमध्ये कुठे आणलंस हे व्याज वगैरे? तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघ गोपाळ, व्यवहारामध्ये चोख राहायचं, व्यवहारामध्ये कधीच असं बोलायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळ इंदूला बोलतो, ठीक आहे बाई, तुला द्यायचे आहेत ना पैसे, दे, काहीच हरकत नाही. इकडे अधोक्षज सुशीला आत्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि सुशीला आत्याला बोलतो, सुशीला आत्या हे घ्या पैसे, इंदूने दिलेत. तेव्हा मात्र सुशीला आत्या बोलते, काय इंदूने पैसे दिलेत? आणि सुशीला आत्या ते पैसे घेते आणि अधोक्षजला बोलते, ती इंदी कुठे आहे? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, असेल कुठेतरी बाहेर काहीतरी काम करत असेल. आणि लगेच अधोक्षज तिथून निघून जातो. अधोक्षज निघून जाताना स्वतःशीच बोलतो, इंदू मी तुझं काम हलकं केलंय. इंदू खरंच मला खूप आनंद झालाय की मी आज तुझ्या कामी आलो. इंदू मला तर तुला काळजीत बघवतच नाही. खरं सांगायचं तर आज तू ज्या प्रकारे घराघरात जाऊन पैसे मागत होतीस ते मला पटतच नव्हतं, म्हणूनच मी सुशीला आत्याला पैसे दिले. इकडे इंदू सुशीला आत्याच्या रूममध्ये आलेली असते. त्यावेळेला सुशीला आत्या पैसे मोजत असते. तेव्हा इंदू सुशीला आत्याला बोलते, आत्या. तेव्हा मात्र सुशीला आत्या दचकते आणि सुशीला आत्या मोठ्याने बोलते, इंदे तू इथे काय करतेस? तेव्हा मात्र इंदू बोलते, सुशीला आत्या अगं आत्तोबांनी पाठवलेले पैसे द्यायचे होते ना, तेच द्यायला आले होते. तेव्हा लगेच सुशीला आत्या बोलते, पैसे? आज तर धनच लाभ झाला म्हणायचं. त्यावेळेला लगेच इंदू पैशाचं पॉकेट मागे घेते आणि म्हणते, धनलाभ ते कसं काय, सांग मला काय झालंय ते. तेव्हा लगेच सुशीला आत्या बोलते, अगं मला आधीसुद्धा पैसे मिळाले. तेव्हा इंदू बोलते, पैसे मिळाले? तुला पैसे दिले तरी कुणी? तेव्हा सुशीला आत्या बोलते, अगं अधोक्षज महाराज आले होते, त्यांनी सांगितलं की इंदेने पैसे दिले म्हणून, आणि आता डबल पैसे दे दे. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट, तुला हे पैसे अधोक्षजने दिले? त्याच्याजवळ ना तू पैसे घेतलेसच का? तेव्हा लगेच सुशीला आत्या बोलते, कारण त्यांनी तुझं नाव सांगितलं म्हणून. तेव्हा लगेच अधोक्षज अशी हाक मारत इंदू त्याच्या बेडरूममध्ये जाते. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू तू इथे काय करतेस? तेव्हा इंदू बोलते, का मी इथे यायचं नाही का? नाही तसं असेल तर तसंच सांग. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अगं बाई असं काही नाही, असा विचारसुद्धा मनात आणू नकोस, तू इथे कधीही यायचंस, अगं तुझीच तर खोली आहे. तेव्हा लगेच इंदू अधोक्षजला बोलते, अधू तू असं का केलंस? मी तुझ्याजवळ येऊन हात पसरला होता का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू एक मिनिट, तू काय बोलतेस मला खरंच कळत नाही, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज सुशीला आत्याला पैसे तुला कुणी द्यायला सांगितले होते? तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू तुझं काम हलकं व्हावं म्हणून मी पैसे दिले आणि तू माझ्यावरतीच चिडतेस. खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतो इंदू, असं का वागतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज अरे तुला पैसे द्यायची गरज काय होती? अरे जर का मला पैसे तुझ्याजवळून घ्यायचे असते तर मी कधीच तुझ्याजवळ मागितले असते. तू हे पैसे कुठून आणलेस? मोठ्या बाईंजवळून मागितले असशील. अधोक्षज मला मोठ्या बाईंचा एक रुपयासुद्धा नको, तू का दिलंस? बोल अधोक्षज बोल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू मी माझ्या मैत्रिणीला दुःखात बघू शकत नाही. तेव्हा लगेच अधोक्षज असं बोलताच इंदू बोलते, खरं तर दुःख आता मला झालंय. अधोक्षज तू ज्या पद्धतीने वागतो, जी पद्धत अवलंबलेस ती चुकीची आहे. तुला मला मदतच करायची होती ना तर तू मला सांगायचं होतंस, माझ्याशी बोलायचं होतंस, मग मी ठरवलं असतं तुझ्याजवळून पैसे घ्यायचे की नाही. पण तू ज्या पद्धतीने वागतोयस ना अधोक्षज, ती चुकीचं आहे. आणि हो, मला तू त्यांना पैसे दिलेले अजिबात आवडलेले नाही. हे बघ अधू, तू माझा चांगला मित्र आहेसच, पण मोठ्या बाईंजवळ ना मी कधीच पैसे घेणार नाही. आणि स्वतः अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू ते पैसे माझे आहेत. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज ते काही मला ऐकायचं नाही. आणि ती त्याचा हात पुढे करते आणि त्याच्या हातावर जाऊन पैसे ठेवते. तेव्हा मात्र अधोक्षजला खूप वाईट वाटतं. अधोक्षज बोलतो, इंदू तू मला परकं केलंस. तेव्हा इंदू बोलते, अधू तू जेव्हा जॉबला लागशील, नोकरीला लागशील तेव्हा मात्र मी स्वतः तुझ्याजवळून पैसे घेईन, पण आता मात्र अजिबात तुझी ही गोष्ट मला पटलेली नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला ही गोष्ट अजिबात मान्य नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू आत्ताच्या आत्ता इथून चालतं पडायचंस. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू तुला माझा राग आलाय कळतंय, पण प्लीज आदू समजून घे ना. तेव्हा अधोक्षज म्हणतो, अजिबात नाही, मला काही समजून घ्यायचं नाही, मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अधोक्षजसुद्धा चिडलेला असतो. त्यावेळेला इंदूला अधोक्षज म्हणतो, तुला हे पैसे गोपाळदादांनी दिले तर तू घेतलेस. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ डॉक्टर आहे आणि तो स्वतःच्या कष्टाने पैसे कमवतो. आणि खरं सांगू का अधोक्षज, तर त्यांनी मला जरी पैसे दिले असले ना तरी त्याचे पैसे मी व्याजासकट परत देणार आहे. तुला माहिती तरी आहे का? तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू तू माझा अपमान करतेस. तेव्हा इंदू बोलते, अजिबात नाही, मी तुझा अपमान करत नाही, तर तुला सांगतेय, प्लीज तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू प्लीज जा, मला तुझं तोंड नाही पाहायचं, प्लीज जा. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो जाते ना. आणि इंदू तिथना निघालेली असते. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडतो आणि अधोक्षज मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला आता तुझी गोष्टच पटली नाही, मला तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज घाबरतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने अधोक्षजचे पैसे परत देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.